नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा राघव सर्व काही तयारी करून इकडे आपल्या ड्युटीवरती चाललेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे रेश्मा आणि ऋतुजा येतात. तर आता राघवच्या लक्षात येतं की आपल्या बुटाच्या लेस आपण बांधलेल्याच नाही आहे. त्यानंतर राघव आता बोलतो की ओ my God, मी तर लेस बांधायच्या विसरलोच. त्यानंतर राघव खुर्चीवर बसून त्या बुटाच्या लेस बांधतो. तर इकडे तेवढ्यात ऋतुजा रेश्मा या राघवला बोलतात की काय रे, सर्व काही ठीक आहे ना? त्यानंतर राघव बोलतो की हो काकू आणि रेश्मा, तुम्ही दोघी पण थोडंसं अलर्टच राहा आणि आपल्या कॉलनीमधल्या लोकांना पण सांगा थोडंसं अलर्टच राहायचं, असे पण आता राघव ऋतुजा रेश्माला सांगतो. मध्ये जवळ कृष्णासुद्धा उभी असते. इकडे आता राघव बोलतो की विनूच्या फ्रेंड्सला मी रिटर्न आणायचं प्रॉमिससुद्धा केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांना रिटर्न आणणार, असे पण राघव या ऋतुजा रेश्माला सांगतो. तेवढ्यामध्ये आता ही ऋतुजा लगेच इकडे जवळ असणं मधूकडे येते. त्यानंतर ऋतुजा ह्या मधूला विचारते की काय ग, विनू तर ठीक आहे ना? त्यानंतर इकडे ही मधू बोलते की हो, विनू ठीक आहे, परंतु कसं आहे विनूचे फ्रेंड गायब आहे, त्यामुळे त्याला त्यांची आठवण येते, असे पण मधू या ऋतुजाला सांगते. इकडे आता ही सिंधू या राघवची माफी मागत असते, तेव्हा मात्र राघव या सिंधूकडे बघत राहतो. आता ऋतुजा, रेश्मा आणि मधूसुद्धा या सिंधूकडे बघत राहतात. त्यामध्ये जवळ बसलेली राजश्री लगेच उठते आणि सिंधूला माफी मागितल्यामुळे लगेच विचारते की काय ग, हा तुझ्यावर रागावला की काय? त्यानंतर आता ही राजश्री बोलते की मग तू त्याला सॉरी का बोलली, असे पण राजश्री या कृष्णाला विचारते. कसं आहे आई, मी त्यांना थोडंसं बोलले त्यामुळे मी त्यांना सॉरी बोलले, असे पण आता ही सिंधू या राजश्रीला बोलते. त्यावर राजश्री बोलते की हे काही मला वेगळं नाही आहे काही. नंतर राजश्री ही या सिंधूला राघवला सारखं सारखं सॉरी म्हणण्यासाठी सांगते. त्यावर सिंधू राजश्रीला बोलते की आई, मी त्यांना खूप वारंवार सॉरी बोलते, परंतु ते माझ्याशी बोलायला तयार नाहीच आहे, असे पण राजश्रीला ही सिंधू सांगते. त्यावर राजश्री बोलते की ठीक आहे, मी त्याच्याशी तसं बोलते. आता राजश्री या राघवला सिंधूशी न बोलणे राग विचारते. त्यावर राघव खूप रागाने सिंधूकडे बघतो. आता ही राजश्री बोलते की मी तुला काय विचारलं, तू तिच्याकडे रागाने का बघतोस एवढा? मधूसुद्धा या राघवकडे बघते. नंतर आता राघव बोलतो की अगं आई, तसं काही झालेलं नाहीच आहे, मी सिंधूवर चिडलेलो नाहीच आहे. त्यानंतर राजश्री बोलते की नाही, तू खोटं बोलतो, मग तू जर तिच्यावर चिडला नाही तर ती तुझी सॉरी म्हणून माफी का मागते, मला काही कळत नाहीस का, असे पण राजश्री राघवला विचारते. आता ही सिंधू लगेच राघवला बोलते की खरं बोल ना आईसमोर, तू खरोखर माझ्यावर चिडला आणि का खोटं बोलतोस? बघितलं ना आई, तुमच्या तोंडावर एक वागतो आणि माझ्या तोंडावर एक वागतो, असे आता ही सिंधू या राजश्रीला सांगते. त्यानंतर राजश्री ही या सिंधूला कानाला हात जो लावून या राघवची माफी मागण्यासाठी सांगते. आता सिंधू लगेच या राघवचा खाली वाकून पायच पकडते. तेव्हा तर राजश्री डोक्यालाच हात लावते. मधू सर्व काही हे बघत असते. त्यानंतर राघव या सिंधूला बोलतो की तू प्लीज अगोदर माझा पाय सोड. तर आता ही राजश्री समोर सिंधू बोलते की अगोदर तू सॉरी बोल, मगच मी पाय सोडते. आता ही सिंधू खूप मोठमोठ्याने तू सॉरी बोल असं म्हणत असते. त्यानंतर आता सिंधू त्या राघवचा पाय सोडते. तर आता राघव सिंधूला हात देऊन उठून उभा करतो. हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर आता ही सिंधू या राघवला बोलते की लंबू, तू माझा सॉरी घेतलं ना? त्यानंतर आता ही सिंधू या राघवला बोलते की जे काही लहान मुले पळून घेऊन गेले आहेत ना ते गुंड, त्यांना तू खूप काही ढिशूम ढिशूम कर बरं का. पुन्हा आईपासून लेकरांना लांब तोडणाऱ्या लोकांना खूप अशी देवाने शिक्षा द्यायला पाहिजे रे, असे पण राघवला ही सिंधू बोलत असते. तेव्हा राघव या सिंधूकडे बघतो. आता ही कृष्णा या मधूला बोलते की हो सुंदरी, बरोबर ना मी विचारलेला प्रश्न हा. त्यानंतर आता ही कृष्णा आता या मधूकडे बघत राहते. त्यानंतर आता राघव या सिंधूला विचारतो की तू हा प्रश्न मधूला का विचारला. त्यावर आता ही कृष्णा या मधूकडे बघत राहते. त्यानंतर ही सिंधू या मधूला बोलते की या प्रश्नाचं उत्तर तू सांगते की मी सांगू. त्यानंतर आता ही मधू या सिंधूला सिंधू असं बोलते. तर नंतर ही सिंधू बोलते की थांब, मी सांगते या प्रश्नाचं उत्तर. ही सिंधू या राघवला बोलते की हे बघा राघव, मी इतक्या दिवस तुमच्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली, ती म्हणजे मी कृष्णा नसून मी तुमची सिंधूच आहे, असे आता ही सिंधू सर्वांसमोर या राघवला सांगते. हे ऐकून मधूला खूप मोठा धक्का बसतो. जवळ ऋतुजा, रेश्मा सर्वजणी असतात. त्यानंतर मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे या मधुताईने आपल्या सावीला किडनॅप केलंय, असे पण आता ही सिंधू या सर्वांसमोर राघवला सांगते. त्यानंतर आता राघव या मधूसमोर जातो आणि मधूला सावीला किडनॅप का केलं याचा जाब विचारतो आणि बोलतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, मी तुझी स्वप्नातसुद्धा अशी अपेक्षा केली नव्हती ग, असे पण राघव या मधूला बोलतो. नंतर राघव या मधूकडे खूप रागाने लालबुंद होऊन बघतो आणि बोलतो की तुला काय वाटले, तू गुन्हा करशील आणि मी सर्व काही हे सहन करेल का? नाही, मी इथून पुढे तुझं काही सहन करणार नाहीये, असे पण राघव या मधूला बोलतो. त्यानंतर राघव आता साळुंके बाईला आवाज देतो आणि बोलतो की ह्या बाईला आत्ताची आता लॉकअपमध्ये टाकायला घेऊन जा. आता साळुंके बाई लगेच या मधूजवळ येते आणि तिला हातात बेड्या टाकून या मधूला घेऊन जात असते. तर मधू ही मोठमोठ्याने त्या साळुंके बाईला मला कुठे नेऊ नका असं म्हणत असते. आणि तेवढ्यात मित्रांनो हे मधूला पडलेलं खूप मोठं भयंकर स्वप्न असतं. आता ही मधू खूप मोठमोठ्याने ओरडत असते. सर्वजण या मधूकडे बघतात. मधू आपल्या मनाशी बोलते की मला इथून पुढे थोडं सावधच राहायला हवं, नाहीतर हे स्वप्न जर माझं सत्यात उतरलं तर काही खरं होणार नाही, असे पण मधू ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ही सिंधू बोलते की काय झालं ग तुला? तेवढ्यात आता राघव हा निघतो, परंतु ही सिंधू बोलते की थांब लंबू, मला तुझं एक काम आहे. त्यानंतर ही सिंधू आता या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर घेऊन जाते आणि औक्षणचं ताट घेऊन या राघवला ओवाळते. त्यानंतर सर्वजण या सिंधूकडे बघतात. त्यानंतर सिंधू ही आईला बोलते की कसं असतं फिल्ममध्ये जेव्हा एखादा गुंडाला मारायला हिरो जातो ना त्यावेळेस त्याचं औक्षण करत असतात आणि तसंच मी केलं, असे पण ही सिंधू आता या राघवसमोर या राजश्रीला सांगते. रेश्मा आता हळूच या ऋतुजाला बोलते की ती बघ ना कसं नाटक करते ते बायको असल्याचं. त्यानंतर आता इकडे ही सिंधू या राघवला बोलते की जा चितो की शेर करे आजा, असे पण आता ही सिंधू या राघवला बोलते.
असं बघायला मिळतं की राघव या मधुला आणि सिंधूला समोर घेतो. त्यानंतर इकडे सिंधू या राघवला बोलते की ए पोलीसवाल्या, तू माझ्या फ्रेंड्सला अजिबात ब्लॅकमेल करायचं नाही आहे. त्यानंतर आता राघव बोलतो की तू मला असं पोलीसवाल्या किंवा चुकीच्या शब्दाने हाक मारून जाऊ नको, मी एक I P S अधिकारी आहे हे समजतं का तुला, असे पण राघव या सिंधूला बोलतो. सिंधू या राघवला बोलते की अरे तू तुझं पोलीस डोकं माझ्यासमोर कशाला चालवतोस, तिकडे पोलीस चौकीमध्ये जाऊन चालव ना, असे पण सिंधू या राघवला बोलते. त्यानंतर राघव या सिंधूकडे बघतो, जवळ मधू उभी असते. ही सिंधू बोलते की आमचं आमचं आम्ही बघून घेऊ, तुला काय करायचं. तर राघव बोलतो की तूच कशाला मध्ये पडतेस. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.